आज जाटदेवळा या गावामध्ये गुरुवर्य सद्गुरू मुकुंदकाका जाटदेवळेकर यांच्या सहस्रचंद्र दर्शन सोहळ्यानिमित्त मोठ्या सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. तरी आपल्यासोबत गोविंद महाराज जाटदेवळेकर आहेत, त्यांच्यासोबत बोलू. महाराज, गावकऱ्यांनी एवढा मोठा खर्च केला, 8 दिवसाचा कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला, काकांचा 81वा वाढदिवस, तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
एक गोष्ट अशी आहे की जाटदेवळेकर आणि काका यांचा जो संबंध आहे हा संबंध हा काही दिवसांचा किंवा काही वर्षांचा नाही, तर हा काही पिढ्यांचा संबंध आहे. माझ्या अंदाजे म्हणजे काकाजींचाच संबंध आहे असं नाही, तर मागच्या 2-3 पिढ्या आणि आत्ताचे तरुण जर पाहिले तर त्यांच्या मागच्या 5 पिढ्या, ह्या सगळ्यांचा या परिवाराशी संबंध आहे आणि पूज्य काकाजींशी संबंध आहे. पूज्य काकांचा संबंध हा व्यावहारिक नाही तर आध्यात्मिक संबंध आहे. अध्यात्माचा जो संबंध असतो तो सगळ्या मर्यादा ओलांडून जाणारा असतो. गोष्ट अशी आहे की आपण आपल्या आईवडिलांकरता जितकं करीत नाहीत तितकं जाटदेवळेकर परिवाराने पूज्य काकाजींकरता केलेलं आहे. याचं कारण आहे, जसा चेंडू मारला जातो तशीच प्रतिक्रिया येते.
बरोबर.
याचा अर्थ असा आहे की काकाजींनी त्यांना काहीतरी दिलं आहे म्हणून ते आज हे करतायत आणि ते शब्दाच्या पलीकडचं आहे. जे दिलं आहे ते शब्दांच्या पलीकडचं आहे, कुणीच सांगू शकत नाही, पण मनात जे समाधान आहे की आजपर्यंत मागच्या 60 वर्षामध्ये या पंचक्रोशीतच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात कुणाकडूनच कशाचीच अपेक्षा न बाळगता काकाजींनी लोकांवर अपार प्रेम केलेलं आहे आणि लोकांना चांगला मार्ग दाखवलेला आहे, चांगल्या वाटेवर नेलेलं आहे आणि आज त्याची फळं सगळेच जण चाखतायत, सगळेच जण चाखतायत. या पुढच्या पिढीला काय केलं हे ठाऊक नाही, पण ते आपले आहेत आणि हे आपले पण फक्त परमार्थ देतो, दुसरं कुणीच देत नाही. संतांच्या मार्गावर चालत राहिलं, संतांनी आपल्याला जे दिलेलं आहे ते देत गेलं की आपोआप सगळा समाज आपलासा होतो. आणि आपल्या महाराष्ट्रात वारकरी संप्रदायानं ही व्यापकता प्रत्येकाच्या मनामनात रुजविलेली आहे. आजचा काळ जर आपण पाहिला तर काही संकुचित दृष्टिकोन समाजाला विभाजित करण्याचा प्रयत्न करतायत.
आणि वारकरी संप्रदायाचा व्यापक दृष्टिकोन समाजाला सांधण्याचा प्रयत्न करतोय. दोघांची स्पर्धा लागलेली आहे आणि या स्पर्धेत अंततोगत्वा जिंकणं हा जोडणाराच करतो, तोडणारा कधी जिंकू शकत नाही, जोडणाराच जिंकू शकतो. आणि या जोडणाऱ्यांचे संवाहक म्हणजे सद्गुरू पूज्य मुकुंद काका आहेत. ह्या सगळ्यांना जोडून ठेवणारे आणि त्याची ही गंगोत्री आहे. जाटदेवळं म्हणजे त्याची गंगोत्री आहे. इथून ही गंगा संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात प्रवाहित झाली आणि म्हणून 81 वर्ष आज पूज्य काकांना होत आहेत. त्याचबरोबर सद्गुरू ज्ञानराज माऊलींच्या जन्माला 750 वर्ष या वर्षी पूर्ण होत आहेत. जगद्गुरू श्री तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले, त्याला 375 वर्ष पूर्ण होतात. काकाजी म्हणत असतात हा पंचामृत महोत्सव आहे, म्हणजे तुकाराम महाराज जाऊन 5 अमृत महोत्सव झाले, इतका काळ निघून गेला आणि तरीही आज संपूर्ण समाज त्यांना हृदयात घेऊ नये, हृदयात ठेवू नये. तर या सगळ्या त्रिवेणी संगमात तुम्ही म्हणालात गावकऱ्यांनी खर्च केला, पण शहाणा माणूस तिथंच खर्च करतो जिथून त्याच्या 100 पटीनं येणार असतं. आणि जाटदेवळेकर या दृष्टीनं शहाणे आहेत, सगळे शहाणे आहेत की या ठिकाणी हे जे होत आहे, नामस्मरण होतंय, उपदेश होतोय, अन्नदान होतंय. अन्नदान फक्त जाटदेवळेकरच करतायत असं नाही, तर आजूबाजूचे 50 गावं या अन्नदानामध्ये सम्मिलित झालेले आहेत, सगळे सम्मिलित झाले. बरं, कुणीही त्यांच्याकडे गेल्यानंतर कळल्यानंतर कुणी असं म्हणलं नाही की आम्ही यात सहभागी होणार नाहीत, हिरिरीने सहभागी झाले. काल तर 5-6 गावच्या भाकरी आल्या आणि नागतळा असेल, मोराळा असेल, त्याच्यानंतर महिंदा असेल, कारखेल असेल, खडकवाडी असेल, ह्या सगळ्या सगळ्या गावांनी उत्स्फूर्तपणे हा प्रतिसाद दिला आहे. आणि त्याचबरोबर पुढच्या 6 दिवसातही 7 दिवसातही सगळी गावं आम्हाला हे करायचे, आम्हाला करायचे या हिरिरीने यात सहभागी होत आहेत. यावरूनच संतांची शिकवण आपल्या महाराष्ट्राच्या समाजात कशी रुजलेली आहे, अगदी न कळत ज्याला काहीच लिहिता वाचता येत नाही त्याला सुद्धा वाटतंय मला याच्यात सहभाग घ्यायचा आहे, हे याचं यश आहे. आणि म्हणून हे समाधान आत्ताच परवा माननीय मुख्यमंत्र्यांनी एक गोष्ट सांगितली की परवा अमेरिकेत जी निवडणूक झाली या निवडणुकीतला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता होता? आर्थिक मुद्दा नव्हता, त्याच्यानंतर सोयींचा मुद्दा नव्हता, तर आमची मनस्थिती कशी सुधरेल याच्याकरता आम्हाला प्रयत्न करायचा हा त्यांच्या निवडणुकीतला मुद्दा होता. पण आपल्या महाराष्ट्राचं आणि भारत देशाचं हे भाग्य आहे की संतांचा संघ आणि संतांचं वाङ्मय इतकं परफेक्ट इथं बसलेलं आहे की त्यामुळं आम्हाला आमची मनस्थिती सुधरवायची याच्याकरता प्रयत्न करावा लागत नाही. आमची अर्थस्थिती कदाचित कमी असेल, पण आम्ही मनस्थितीनं मात्र मजबूत झालोत का अशा प्रकारच्या उत्सवांमुळे हे घडू शकतं, अन्यथा घडू शकत नाही. आणि त्याचंच एक अंग म्हणून या ठिकाणी इतका मोठा उत्सव आणि या जाटदेवळातल्या तरुणांना मी विशेषत्वानं धन्यवाद देईन. कारण काय असतं, अशी हिरिरी करणं, असं धाडस करणं ही सोपी गोष्ट नसते. बरं, हे काही छोटं काम नाही आहे. बरं, एकदा घेतलं की मध्ये सोडता येत नाही असं काम आहे. पण त्यांच्या मनात असलेलं धाडस सगळ्या मोठ्या लोकांनी त्यांना पुढं करून तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत, अशा प्रकारानं सगळ्यांना तरुणांना पुढं केलं आहे आणि मागं पाठिंबा देत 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 हा सगळा रथ पुढे चाललेला आहे. सद्गुरू पूज्य काकाजींचे आशीर्वाद, भगवती जगदंबा माता आणि या ठिकाणी असलेल्या सगळ्या देवदेवता यांचे आशीर्वाद या सगळ्याला आहेत. म्हणून हा अगदी चढत्या वाढत्या रीतीनं हा कार्यक्रम पुढे चाललेला आहे. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की या संपूर्ण पंचक्रोशीत, आष्टी तालुक्यात, बीड जिल्ह्यात किंवा नगर जिल्ह्यात जिथे जिथे हा व्हिडिओ पोचेल या संपूर्ण काळात आपण सगळ्यांनी यावं आणि हा लाभ घ्यावा अशी सर्वांना प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाराज, एकंदरीत या सप्ताहामध्ये असं दिसून येतंय, म्हातारे माणसं तरुण झालेले दिसतात, तरुण तर त्यांच्यापेक्षा म्हणजे उत्कृष्ट प्रतिसादाने भाग घेतात. आता हे आपण पाहतो, खूप तरुण जमलेले आहेत, आम्ही दररोज कार्यक्रमाला येतो, पाहतो. तर त्या तरुणांना काय उपदेश कराल? काही तरुण व्यसनाच्या आहारी जातात, काही तरुण आपल्या सप्ताहामध्ये पडल ते काम करतात, तर त्यांना काय उपदेश कराल तुम्ही?
तुमचं पहिलं म्हणणं होतं की म्हातारे तरुण झालेत. त्या सगळ्या म्हाताऱ्यांना विचारा तुम्ही की घरी एवढं काम करता का तुम्ही, तर त्याचं उत्तर नाही हे येईल.
बरं,
रात्री आम्ही जवळजवळ 12:30-1 वाजेपर्यंत इथे जागतो आणि परत काकड्यावाले तर 3:30लाच उठतात, बाकीचे 5-5:30ला उठून लवकरात लवकर इथं येतात. याचं कारण आहे, तुकाराम महाराजांचं एक प्रमाण सांगतो, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे. हा परमार्थच असा आहे की म्हाताऱ्यांना तरुण बनवतो आणि उत्साही बनवतो, म्हणून ही एक गोष्ट आहे. आणि आजकाल जर पाहिलं तर तरुण लोक म्हातारे व्हायला लागलेत. ते काय का काय काय कारण याचं? एकच कारण आहे, व्यसनाधीनता. म्हणून जे तरुण व्यसनाधीन नाहीत त्यांच्याकरता तर त्यांच्या पाठीवर थाप आहेच आहे की ते पडेल ते काम करतायत, जितकं जमेल तितकं करतायत. पण तुम्हाला अजून एक सांगेन, जे व्यसनाधीन आहेत तेही त्यांच्यात आले तर काम करतायत. माझं निरीक्षण आहे की व्यसनाधीनता ही बाजूला राहिली, आत्ता आपल्याला ही सेवा करायची, काका आपलेत त्याकरता आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि तुम्ही म्हणता तशी मला माझी त्यांना विनंती असणारच आहे की हळूहळू आपल्याला याच्यातून बाहेर पडायचं आहे.
शेवटचे शेवटचे दोन प्रश्न विचारतो.
आपल्याला एवढं एक वाक्य बोलतो, आपल्याला ही सेवाच याच्यातून बाहेर पाडणार आहे, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही.
पूज्य काकांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि याच्यामध्ये जर तरुणांचा नोकरीमध्ये आकडा जर पाहिला ना तर जास्त आहे. आम्ही फिरतो दररोज, दिसतंय आम्हाला. तर अभ्यास करणारे तरुण असतील, जे नोकरीला लागलेले असतील, काकांच्या हे पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, तर स्पर्धा परीक्षा करणाऱ्या तरुणांना काय आव्हान करतात तुम्ही?
जे स्पर्धा परीक्षा करणारे तरुण आहेत त्यांनी जीव लावून भरपूर अभ्यास करावा. कोणत्या क्षेत्रात जायचं हे महत्त्वाचं नाही, पण ज्या क्षेत्रात जायचं आहे त्या क्षेत्रात प्रामाणिकपणे काम करायचं आहे. आम्ही आत्ता या अनुस्पर्श फाउंडेशनने आम्ही जाटदेवळेकर ही जी संकल्पना राबवली, यात अनेक प्रकारचे तरुण मुंबईपर्यंत गेलेले, त्यांना सगळ्यांना एकत्रित आणलं. तर या प्रकारानं जाटदेवळेकर हा जो छापा झाला आहे, मोदीजींपर्यंत गेलेला आहे, तोच छापा फक्त काकांपुरता मर्यादित आपल्याला ठेवायचा नाही. प्रत्येकाच्या परिवारात एकानं जाटदेवळेकर असं झालं पाहिजे की मी त्या प्रकारानं पुढे जाईन. आणि क्षेत्र कोणतंही असो, फक्त एक आहे की ती प्रामाणिकता माझ्या जीवनात मी जीवनाच्या शेवटपर्यंत सांभाळीन, हा शेवटचा संदेश आहे.
तर हे होते आपल्यासोबत गोविंद महाराज जाटदेवळेकर. तर त्यांनी तरुणांना सांगितलं की नाही का, तुम्ही अभ्यास करा, नोकरीला लागा, व्यसनापासून दूर राहा. माय मराठी लाईव्ह, दादा पवळ, आष्टी.